जय. हा, बसा जागेवर बसा, सगळ्यांनी म्हणायचं जय भोले श्री भोले प्रिय भोले प्रिया प्रिया जय भोले. उपस्थित का समोर तुम्हाला का म्हणत नाही तुम्ही? सर्वांनी बोला जय भोले. तुम्ही थांबा थोडस, चिल्ले पिल्ले थांबा जरासं, हेच आवाज ऐकू द्या, मग पेश होतो तुम्हाला एकदा. सर्वांनी पाठीमागच्या माझ्या माता माऊल्या सर्वांनी बोला श्री भोले प्रिय भोले प्रिया प्रिया जय भोले श्री भोले प्रिय भोले प्रिया प्रिया. पुरुष मंडळी म्हणता का? म्हणा राहू दे, आमचं नका घेऊ. एकदा बोला तुम्ही आवाज जय भोले. या या नाही जमत नाही का? आवाजच येत नाही तुमचा. दोन मिनिटं. हा हम्म. हम्म. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
तेरा पल पल बीता जाए तो जपले नमः शिवाय.
तेरा पल पल बीता जाए तू जपले नमः शिवाय.
पल पल बीता जाए तो जपले नमः शिवाय.
तेरा पल पल बीता जाए तू जपले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
भोले बाबा, हो तेरा पल पल बीता जाए, तू जप ले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. भोलेनाथ बाबा की जय. माझ्या कुबेर भगवान परमात्म्याचं चरित्र झाल्याच्या नंतर जी मनु महाराज आणि शतरूपा राणी आहे यांना सृष्टी उत्पन्न करण्यासाठी सांगितले आणि प्रजा वाढवायला सांगितले. त्यावेळेस मनु आणि शतरूपा राणीला तीन मुली आणि दोन मुलं झालेत. पहिली मुलगी आहे देवहूती. देवहूती रूपवर झाली आणि देवहूतीचा विवाह करायचा म्हणून शतरूपा राणी मनु महाराजांना बोलते, अहो ऐका, एखादं चांगलं स्थळ पहा म्हणले आपल्या मुलीला, मुलगी रूपवर झालेली आहे. बोल नका. ए सुट्टी झाली का तुम्हाला शाळेतून? हा ओके, बरोबर आहे. मग घरामध्ये आपल्या पोटची लेक कधी मोठी झाली बापाला कळत नाही. मग कळते का? लग्न झाले तरी बापाला वाटते माझी छोटी गुड्डीचे काढलो का. खूप प्रेम करतो बाप आपल्या मुलीवर. म्हणून शतरूपा राणी विचारते, आपली मुलगी रूपवर झाली म्हणले एखादं चांगलं स्थळ पहा. स्थळ कोणतं पाहायचं? मग नारद मुनीला बोलवलं. नारद मुनीने सांगितलं एखादं स्थळ पहा. तर नारद मुनीने नाव सुचवलं कर्दम महाराजांचं. नाव कोणाचं? कर्दम महाराज. कर्दम महाराजांनी अनेक वर्ष तपश्चर्या केली मा, आणि तपश्चर्या केल्याच्या नंतर भगवान परमात्मा साक्षात प्रगट झाले आणि समोर आल्याच्या नंतर मागा म्हणले, काय देवा मला काही पाहत नाही, म्हणले फक्त तुमची भक्ती करावी एवढंच मला द्या. त्यावेळेस भगवान परमात्मा कर्दम महाराजाला बोलतात की माझी इच्छा आहे म्हणजे तुम्ही लग्न करावं. म्हणले मी लग्न करतो पण मला एक आट आहे. म्हणले का? माझ्या संसारामध्ये तुम्ही जर जन्म जर घेतला, तुम्ही जर अवतीर्ण झाला तरच मी लग्न करेन, नाहीतर लग्न करणार नाही. भगवान परमात्म्याने शब्द दिला कर्दम महाराजांना, महाराज मी तुमच्या पोटी जन्माला येतो म्हणले तुम्ही लग्न करा. ज्यावेळेस शतरूपा राणी आणि मनु महाराज देवहूती मातेला घेऊन आले, कर्दम महाराजांच्या आश्रमामध्ये आलेत. महाराजांनी तीन आसनं बसायला टाकले. मा एक मनु महाराजाला आहे, एक शतरूपा राणीला आहे आणि एक देवहूती मातेला आहे. मनु महाराज बसलेत आसनावर, शतरूपा राणी सुद्धा बसलेत, पण देवहूती माता बसत नाही. का बसत नाही? सुसंस्कारित आहे, विचार करत होती. आज जर मी आसनावर बसले म्हणले आणि उद्या जर माझे पती जर झाले तर पतीने बायकोची सेवा केली हे मला पातक लागल ना, आहे की नाही? आणि जर या आसनावर जर बसले नाही की एका महात्म्याने आसन टाकलं आणि मी जर त्या आसनावर बसले नाही तर आसनाचा अपमान होईल. म्हणजे बसलं तर पातक लागल, नाही बसलं तर आसनाचा अपमान होईल. बसायचं का नाही बसायचं? खूप सुंदर होते विचाराने. आपला उजवा हात त्या आसनावर ठेवला की उद्या चालून जर माझे कर्दम महाराज पती जरी झाले तर पतीने पत्नीची सेवा केली हे पातक लागणार नाही आणि आसनावर बसले नाही आणि याचा सुद्धा त्यांचा अपमान होणार नाही आसनाचा. म्हणून काय केलं, उजवा हात ठेवला आणि बोलणं सुरू झालं. मनु महाराज म्हणतात माझी इच्छा आहे म्हणले माझ्या मुलीबरोबर तुम्ही लग्न करावं. कर्दम महाराज म्हणले लग्न करायला काही हरकत नाही, मी तुमच्या मुलीबरोबर लग्न करतो पण माझ्या लग्नामध्ये एक आट आहे. म्हणले काय आट आहे? तुमच्या मुलीबरोबर लग्न करीन पण एक मुलगा झाल्याच्या नंतर मी संन्यास घेईन. काय करीन? संन्यास घेईन. चालतं का मग असं? चालतं? खरंच सांगा, आपल्या मुलीला जर एखादा नवरदेव जर पाहायला आला, एखादा पोरगा जर पाहायला आला आणि तो जर म्हणला नाही हो मी तुमच्या मुलीबरोबर लग्न करतो पण एक पोरगा झाल्याच्या नंतर मी संन्यास घेईन, आहे का नाही? आपण देऊ का आपली मुलगी त्याला? मी तर माझी मुलगी नाही देणार, तुमचं काय मत आहे सांगा? देऊ का मग? हे येईल नाही का? येईल तिकडे पाठव मंदिरात, जा माय मंदिरात जा, तिकडे प्रसाद भेटायला, लाडू लाडू, जा मंदिरात, जा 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 तुम्ही जा. त्या बिचाऱ्याचं बी काही सुकलं नाही ना, त्याला वाटतं इथं वरी बसून हे बडबड करायला, आम्ही खाली बसून काऊन नाही करायची? आम्ही खाली बसून आता गप्प बसा, आता आता नाही बोलणार आहे का नाही? हे जरा समजदार आहेत, ते बी समजदार आहेत. काय सांगत होतो मी आता, गेलं माझ्या डोक्यातून. आता आता पुन्हा पहिल्यापासून कथा सुरू करायला लागते. मा आपली मुलगी देऊ का अशा नवरदेवाला आपण? हा देऊ का? तुम्ही माणसांना भाऊ तो संन्यास घ्यायचा, लग्न झाल्यावर मग आताच घे ना, जाय कुंभ मेळ्यात, काय लग्न करतो तू, काय का नाही?
शत्रुपा राणी होती, म्हणले माय मै मुलगी नाही द्यायची अशा नवरदेवाला, नको म्हणले, असं कुठं असतं का, एक मुलगा झाल्याच्या नंतर संन्यास घ्यायचा, माझ्या मुलीने काय करायचं म्हणले. म्हणून महाराज म्हणले थांब ग, जिला लग्न करायचं की नाही तिला विचारू आपण. मग देवहूती मातेला विचारलं, देवहूती तुझं काय मत आहे? म्हणले बाबा मी लग्न करायला तयार आहे म्हणले, पण माझ्यासोबत संसार करायचा आणि संसारामध्ये त्यांनी मला फक्त एक मुलगा द्यायचा आणि खुशाल संन्यास घ्यायचा. सामान्य होती का देवहूती माता? देवहूती माता सुद्धा तपस्वी होती. गांधारी विवाह लावून दिला दोघायचा, संसार सुरू झाला. मा संसारामध्ये बोल भाषण नाही, फक्त सेवा करणे. देवहूती मातेने एवढी सेवा केली, एवढी सेवा केली, याचा गेन वाढत थोडस दादा. चव्हाण दादा, चव्हाण दादाच ना, राठोड दादा, मोबाईल खाली ठेवायचा, माझ्याकडे लक्ष द्यायचं. याला जोरदार टाळी वाजवा दादासाठी. ते आहेत म्हणून आमचा आवाज येतो तुमच्यापर्यंत, आहे का नाही? त्यांनी आवाज दिल्यावर आम्ही काय लक्ष देता. याचा थोडा गेन वाढवा इथं त्या आवाज. देवहूती माता एवढी सुंदर सेवा करायला लागली पतीची, कर्दम महाराजांची, खूप सुंदर. कधी तक्रार करत नाही की मला हे नाही, मला ते नाही, ते नाही. तक्रार करायची नसते हो. सगळ्या सगळ्याला भेटत नसतं. खरं सांगू का, काही काही संसार कुठं ना कुठं काय याची काय याची कमतरता असतेच, कधीच पूर्ण होत नाही. त्याचं नाव संसार आहे. म्हणून संसार पूर्ण करण्याच्या नांदीत लागायचं नाही, जे आहे त्याच्या समाधानी माना. आपण संसार पूर्ण करण्याच्या नांदी लागलो. संसारातल्या वस्तू आपण सगळ्या खरेदी करू शकतो मा, सगळ्या जे तुम्हाला लागतं का नाही, फ्रीज लागतं काय, सगळं खरेदी करू शकतो. पण खरं सांगू, त्या खरेदी केल्याच्या नंतरच तुमचं समाधान होईल असं नाही ना. होईल का समाधान? काहीच्या घरात सगळ्या गोष्टी आहेत पण तरीच लोक समाधानी नाहीत. कारण की समाधान प्राप्त करण्याचं ठिकाणच संसार नाही ना, वेगळं आहे ना. संसारात राहून देव आठवावा लागतो, हा विरक्त राहावं लागतं, तेव्हा संसार सुद्धा गोड वाटतो. देवहूती माता होती पतीची मता अनुसरोनी पतिव्रता. पतिव्रता माऊली कशाला म्हणतात? पतिदेवाला जसं पाहिजे तसं राहिलं पाहिजे, त्याला पतिव्रता माऊली म्हणतात. आणि पतीने सुद्धा पत्नीला जसं पाहिजे तसं राहिलं पाहिजे, त्याला सुद्धा पती म्हणतात. नाहीतर पती व्रत माऊली, पतिव्रत माऊलीचा धर्म पाळायचा आणि नवऱ्याने जिम खेळत यायचं, आहे की नाही? असं असतं का? नाही नाही, दोन दोघांना सुद्धा आपली बाजू सक्षम ठेवली पाहिजे.
संसारिक माणसाला कुठं जायचं काम नाही, नाही जायचं काम. सुख येतो घरा नारायण न लागते सायास, जावे वनंतरा सुखी येतो घरा ठाईच बैसुरी करा एक चित्त आवडी अनंत. संसारामध्ये राहून सुद्धा देव प्राप्त करता येतो. कोणी केला? अठरा पगड जातीमध्ये साधू संत या महाराष्ट्रामध्ये जन्माला आले. प्रत्येकाचं चरित्र बघा की तुम्ही. ज्या जनाबाईचं आपण एवढ्या ओव्या गातो, सुंदर माझे जाते गे फिरते भौतिके, ओव्या गाऊ कौतुके, तू ये रे बा विठ्ठला. जनाबाई थोडस तरी वेळ होता का मग राऊळामध्ये जायला? नामदेवरायाची दाशी म्हणून राहिल्या माझ्या जनाबाई. थोडस वेळ नाही मा, राहू द्या, वेळ भेटला नाही, पण देवाचं नामस्मरण सोडलं नाही. कोणतंही काम करत असताना देवाचं नामस्मरण करायचे, कोणतंही कोणतंही काम करत असताना. माझ्या जनाबाईच्या घरी देवाला, अहो एवढंच नाही, जनाबाई सोबत जात्यावर दळू लागलं देवानं. जनाबाई म्हणायची, देवा माझं येणं होत नाही, तू ये रे बा विठ्ठला. देवा माझं राऊळात येणं होत नाही, तू ये रे बा विठ्ठला. जनाबाईचा सुद्धा परमार्थ उच्च कोटीचा करून टाकला माझ्या भगवान परमात्म्याने. सखूबाईचं चरित्र माहिती की तुम्हाला सगळ्यांना, मग किती भक्तिवान सखूबाई माझे. जाणं होत नाही, बापाच्या घरी होते त्यावेळेस एकादशीचं भजन करायचे, एकादशीचा उपवास करायचे. पण लग्न झालं तर लग्न अशाच्या घरी झालं बाबा, ज्या घरी गेली त्या घरात परमार्थाचं काहीच आवड नव्हती. कितीतरी माझ्या माता मावल्या आहेत, बापाच्या घराकडे घरी होते त्यावेळेस भजन करायच्या, परमार्थ करायच्या, पण नवऱ्याच्या घरी आला तेव्हापासून परमार्थ मोडला काही नाही. म्हणजे माझ्या नवऱ्याला आवडतच नाही, माझ्या सासऱ्याला आवडत नाही, माझ्या सासूला आवडत नाही. कितीकाचा परमार्थ बंद करून टाकला. खरं सांगू याच्या पुढे जाऊन मग कितीक लोकांनी आपल्या गाय बायकाच्या गळ्यातल्या माळी काढल्या हो. हा ए काय नाही घालायची ती माळ. सखूबाईच्या घरचे सखूबाईच्या विरोधात होते. बरं सासू सासरे विरोधात असू द्या, फक्त पतींतर साध्य हो की नाही, पण पती सुद्धा सखूबाईच्या विरोधामध्ये आहे. ए बिलकुल भजन म्हणायचं नाही, घरातलं काम कर बस. पण सखूबाईला एकादस आली की सखूबाईला घरामध्ये करमत नव्हतं. सखूबाई सगळे झोपी घालावं आणि मला रात्री मंदिरात जावं आणि भजन करावं देवाचं. दोन तीन वेळेस सखूबाईला पाहिलं, घरी आणावं, सखूबाईला जाच करावं, मारावं. सखूबाई रडायचे, देवा तुझं भजन करणं गुन्हा आहे का रे? तुझं चिंतन करणं गुन्हा आहे का? का का असा संसार दिला मला? याच्यापेक्षा नसतं संसारात टाकलं पुरत होतं की नाही? सखूबाई देवाला आठवायची, देवाला काळजी पडायची.
पंढरपूरची वारी आली मा, आणि सखूबाईचं मन उतावीळ झालं. केर केर भरतो का नाही आपल्या घरातला आपण कचरा, मग तो एका टोपलीमध्ये भरला, डोक्यावर टोपली, आणि तो केर उकांड्यावर नेऊन टाकायचा म्हणून गेली. दिंडी दिसली जाताना ते टोपलं तसंच टाकून दिलं, दिंडीमध्ये शामिल झाली. म्हणजे चला दिंडीमध्ये चालायला लागले. विचार केला नाही, सासू सासऱ्याचा केला नाही, पतीचा गेली महाराज पंढरपूरला. पंढरपुराकडे चालली, पण देवाला काळजी पडली, सखूबाई माझ्याकडे आली, हिचा संसार तर कसं होईल? हा, हिच्या सासू सासऱ्याला जर कळालं, नवऱ्याला जर कळालं तर माझ्या सखूबाईला पुन्हा माहेरात नेऊन घालते. मग जन्मभर कसं राहायचं तिनं? मा विटेवरून भगवान परमात्म्याने उडी मारली आणि रुक्मिणी आई साहेबाकडे गेले. अगं आई ऐकते का, माझं थोडस काम आहे. काय म्हणले? सखूबाई होईना तू. कोणाला म्हणतात? आपल्या पत्नीला सखूबाई होईना. म्हणले मी नाही होत, तुमचं तुम्ही पहा. म्हणले मला काही गरज नाही. माझा भगवान परमात्मा मा खाली उतरले आणि सखूबाईचं रूप घेतलं. सखूबाई गावाच्या बाहेर आणि भगवान परमात्मा सखूबाईचं रूप घेऊन सखूबाईच्या घरी. त्या उकांड्यावरचं टोपलं घेतलं आणि घरामध्ये आले. देवचिंतित घरामध्ये आले. आता देवाला सगळं कळतं, सगळ्याच्या मनातलं कळतं. सासूने बोलायच्या अगोदर ते काम करून टाकायचा देव सखूबाईच्या रूपामध्ये सगळं काम करून टाकायचा. नवरा बोलण्याच्या अगोदर सगळं काम करून टाकायचा. नवऱ्याला वाटलं असं झालंय काही ना, कोणती देवपूजा नाही करायची, काही नाही. आता देवाची देवपूजा कशी करत? काही नाही महाराज, सगळं कळायला लागलं. सासूचं मन राखलं, सासऱ्याचं राखलं, नवऱ्याचं, कोणाच्या? सखूबाईच्या. कोण राखायले? भगवान परमात्मा विटेवरचा माझा विठुराया. सकाळी उठावं मा, नदीहून पाणी आणावं, त्या गाडग्यामध्ये पाणी आणलं की राजनामध्ये टाकावं. एवढंच नाही, शेण आणावं, पाठीमध्ये काढावं, सडा टाकावा, घर सारून काढावं आणि सुंदर आपल्या हाताने स्वयंपाक बनवावा देवाने. आणि सखूबाईच्या सासऱ्याला, सासूला, नवऱ्याला खाऊ घालावं. आता देवाने आपल्याला बनवलंय मा, आपल्या एवढे गुण आहे स्वयंपाक करण्याचे, देव आहे, त्याचा हाताचा स्पर्श जर त्या अन्नाला जर झाला असेल तर ते अन्न राहिलं असेल का? हा, किती गोड झाला असेल ते. ती सखूबाईची सासू खायची सासू, सखूबाई सासू म्हणायची, बाई पहिले तुला असा स्वयंपाक येत नव्हता, झाला काय चमत्कार? अहो सखूबाई नाहीच ती, पण भगवान परमात्म्याने खाऊ पिऊ घालावं महाराज.
सखूबाईच्या न-, नवऱ्याची मर्जी राखावी. सगळं नातं सखूबाईला गोड बोलायला लागले. महाराज देवाने सखूबाईच्या घरी राहून सासू सासरे सुद्धा भक्ती लावले. नवरा भक्ती करत नव्हता, नवऱ्याला सुद्धा भक्ती लावलं. म्हणले सखू आता तू जशी म्हणशील तशी भक्ती करू आपण. जमलं म्हणले. आता इकडं सखूबाई पंढरपूरमध्ये गेली, देवाचं दर्शन घेतलं आणि कळालं आठ दिवस झाले आपण पंढरपूरच्या वाटण येत, आता घरच्या संसाराचं कसं झालं असं. सखूबाई रडायला लागली आणि रडत रडत महाराज आपल्या सासऱ्याकडे निघाले. देवा आता काही खरं नाही म्हणले, आता एक तर मला जात सह-, सहन करावं लागेल, आता इथून पुढे तर मला घराच्या बाहेर सुद्धा पाऊल टाकायची मुभा नाही म्हणले. आता इकडं सखूबाई आली आणि या सखूबाईला गडबड झाली, काय करावं म्हणून महाराज जी टोपली होती का नाही बाबा, ती टोपली घेतली आणि गेले महाराज, किर टाकला आणि तिथंच महाराज लुप्त झाले. सखूबाई घरी आले, ती टोपली आली, पाहिलं तर सगळं घरात वातावरण बरोबर आहे, सासू बरोबर बोलायली, सासरा बरोबर बोलायला, नवरा पळत झाला. का ग एवढा उशीर असतो का टोपलं टाकून द्या यायला? अहो एवढा उशीर म्हणजे अगं आता गेली पण अर्धा तास झाला तो टोपलं तिकडे टाकायला. म्हणले मालक अर्धा तास नाही, आठ दिवस झाले मी घरी नाही. <laughs> किती दिवस झाले? आठ दिवस झाले मी घरी नाही. अग सखू का खोटं बोलते तू? अगं दररोज तू माझी सेवा केली, माझ्या आईची सेवा केली, माझ्या बापाची सेवा केली, हा? सगळं हे काम तूच केलं ना. म्हणले मी नाही काम केलं, मी आठ दिवस झाले पंढरपूरला गेलते. महाराज सखूबाई देवघरामध्ये जाऊन पाहतात मा, तर देवघरामध्ये माझ्या भगवान परमात्म्याचे पाय त्या बुक्क्यामध्ये उमटलेले. कोण म्हणते भगवान परमात्मा भक्ताची काळजी करत नाही? कोण म्हणते संसारामध्ये भगवान परमात्मा येत नाही? मा फक्त संसार त्या ताकदीने केला ना, संसारात राहून देव जर प्राप्त करायचा असेल ना मा, या शरीराने संसार करायचा, पण मनात फक्त.